हाय सगळ्यांना, कसे सगळे? मजेत आहेत ना? तर मी पण मजेत आहे. आज राडा आहे दिवाळीचा राडा. मी सगळं भांडे भांडे ते सगळे काढलेत. ते सगळे भांड्यांचा पसारा पडलाय. अजून जेवण झालेत नाही, काय नाही. घरातला सगळा राडा उरकलाय, सारून घेतलेला आहे. तर तुमचा झाला का दिवाळीचा सगळा राडा उरकून? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर ह्यो चाललाय मग माझा राडा उरकायचा काम. पोरांना अजून दिवाळीचे कपडे नाही झाले आहेत. दिवाळीचे कपडे पोरांना घ्यायचे अजून, त्यामुळेच पटपटा उरकायचंय. तर ह्यो राडा उरकून झालाय का धुणं घेऊन जायचंय धुवायला. तर नदीवर जायचंय धुणं धुवायला. मग पोरं आंघोळ्या तेच करत्यान. तर उरकायचं चाललंय काम आणि जेवलोच नाही, काय नाही अजून.